चला पटापट लाईव्ह जॉईन करायचा आहे, हाय हॅलो करायचं आहे. पटापट लाईव्ह जॉईन करायचा आहे. हाय हॅलो असे टाकायचे आहे. चॅनलला सबस्क्राईब करायचे असेल, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पटापट हाय हॅलो टाका. चला लाईव्ह सुरू करूयात. जय महाराष्ट्र सगळ्यांना. बघा, आजही मी वेअर केलेली साडी दाखवणार आहे. अतिशय सुंदर पटोलामध्ये आहे ही साडी. अतिशय सुंदर असे हिचे काठ आहेत. बघा, ही पदर देखील खूप सुंदर आहे. राजहंस आहे पदरावर.
पटोला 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 फॅब्रिक आहे. सुंदर असे सुंदर अशी ही डिझाईन आहे. हॅलो श्री. पटोला. बघा साडीचा पदर, सुंदर असा साडीचा पदर आहे. पटापट हाय हॅलो टाकायचा आहे सगळ्यांनी. व्हिडिओला लाईक करायचा आहे. बघा राजहंस, अतिशय सुंदर अशी ही साडी आहे. एक साईडनी छोटी बॉर्डर आणि एक साईडनी मोठी बॉर्डर अशी आहे. बघा सुंदर असं विविंगचं काम आहे. पूर्ण साडी शेवटपर्यंत आहे आणि हा सुंदर असा साडीचा ब्लाऊज पीस. बघा खूप सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. साडीची पाठीमागची बाजू, साडी अगदी चापून चोपून बसते. बघा मी वेअर केलेली आहे. अतिशय सुंदर साडी आहे. पाठीमागची साईड बघा, पूर्ण विविंगचं काम आहे साडीवर. बघा सुंदर अशी ही साडी साडी आहे फक्त आणि फक्त एक हजार पन्नासमध्ये, वन थाउजंड फिफ्टी ओनली. बघा, हे थोडेसे फेंट कलर आहेत. हाय हॅलो करा सगळ्यांनी. एक साईडनं छोटी बॉर्डर आहे, एक साईडनं मोठी बॉर्डर आहे. बॉर्डर अतिशय सुंदर आहे. बघा, साडीचे काठ खूप सुंदर आहेत. पाठीमागची बाजू देखील बघा. फक्त एक हजार पन्नास रुपये, वन झिरो फाईव्ह झिरो. महाराष्ट्रासाठी शिपिंग फ्री. पटापट साडी बुक करायची आहे चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी एकोणनव्वद चौऱ्याऐंशी या नंबरला. आज आपला लाईव्ह थोड्या वेळच होणार आहे. सगळ्यांनी पटापट जॉईन करायचा आहे. सगळ्यांनी हाय हॅलो देखील करायचं आहे. मेसेज दिसत नाहीत. बघा, खूप सुंदर अशी ही पटोला साडी आहे. बघा, मी वेअर केली, अतिशय सुंदर दिसते. हाय हॅलो करा, हाय हॅलो. त्यानंतर ही सिफॉन फॅब्रिकमध्ये अतिशय सुंदर असा पार्टीवेअर पीस आहे. खूप सुंदर पिस्ता कलर, खूप सुंदर असा हा पार्टीवेअर पीस आहे, पिस्ता कलर. त्यानंतर हा स्काय ब्ल्यू कलर.
पूर्ण साडीवर स्टोन आहेत, स्टोन वर्क केलेला आहे आणि हे पाईप वर्क दोन्हीही आहे. कटवर्कमध्ये बॉर्डर आहे. अतिशय सुंदर अशी ही पार्टीवेअर साडी आहे. हा अबोली कलर, खूप सुंदर सुंदर कलर आलेले आहेत. पटापट जॉईन व्हायचं आहे, लिंक शेअर करायची आहे, हाय हॅलो मेसेज टाकायचा आहे. त्यानंतर हा येल्लो कलर, वा, खूप सुंदर अशी ही पार्टीवेअर साडी आहे. खूप सुंदर असा हा फॅब्रिक आहे. फॅब्रिकला खूप अशी शाईन आहे. कटवर्कमध्ये बॉर्डर आहे आणि पूर्ण साडीला स्टोन वर्क आहे. बघा हा फिरता कलर, खूप सुंदर कलर आहे हा देखील. एक साडी खोलून दाखवते, बघा खूप सुंदर. त्यानंतर हा असा थोडासा मेहंदी कलर, अंजिरी कलर म्हटला तरी चालेल, खूप सुंदर. ह्या साडीमध्ये एवढे कलर आहेत सुंदर असे. हाय हॅलो मेसेज करा. लाईव्ह थोडा वेळच होणार आहे. चॅनलची लिंक शेअर करा. बघा खूप सुंदर अशी ही पार्टीवेअर साडी आहे. एक साडी ओपन करते, बघा सुंदर अशी साडीला बॉर्डर आहे. पार्टीवेअर साडी आहे, कटवर्कमध्ये सुंदर अशी डिझाईन आहे. स्टोन वर्क आणि पाईप वर्क केलेले आहे. संपूर्ण साडीला स्टोन वर्क केलेला आहे. अतिशय सुंदर साडी आहे. पाठीमागची बाजू बघा, शाईनमध्ये या साडीचं मटेरियल आहे. खूप सुंदर अशी ही पार्टीवेअर साडी आहे. पदरापर्यंत हे पूर्ण असे स्टोन आहे, त्यानंतर निऱ्यामध्ये स्टोन आहेत. रनिंगमध्ये याचा ब्लाऊज पीस येणार आहे आणि ब्लाऊज पीसला सुंदर अशी ही काठ येणार आहे. जॉईन असतील त्यांनी हाय हॅलो मेसेज करायचे आहेत. खूप सुंदर अशी ही पार्टीवेअर साडी आहे. अगदी स्वस्त ऑफर प्राइसमध्ये तुम्हाला मिळणार आहे. बघा, साडीला खूप जास्त शायनिंग आहे. खूप सुंदर अशी ही साडी आहे. पटापट हाय हॅलो करायचे आहे. प्राइस फक्त आहे तेराशे नव्याण्णव. बघा, तेराशे नव्याण्णव, one three nine nine, one three nine nine मध्ये ही साडी येणार आहे. साडी बुक करण्यासाठी चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी एकोणनव्वद चौऱ्याऐंशी या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवायचा आहे साडीचा आणि साडी बुक करायची आहे. अतिशय सुंदर अशी पार्टीवेअर साडी आहे. अगदी स्वस्त ऑफर प्राईसमध्ये साडी आहे. सुंदर साडीला सुंदर अशी बॉर्डर आहे. साडी या नंबरवर बुकिंग करायची आहे.
One three nine nine price. बघा, टू टोनमध्ये ही साडी आहे. सुंदर अशी पार्टीवेअर साडी आहे, अतिशय सुंदर. हाय हॅलो मेसेज करायचे आहेत, लाईक हार्ट्स द्यायचे आहेत. बघा, आवडली का साडी? खूप सुंदर मटेरियल आहे. रनिंगमध्ये ब्लाऊज आहे, कटवर्कमध्ये ही बॉर्डर आहे साडीची, सुंदर अशी. One three nine nine. सुंदर अशी ही साडी पटापट बुक करायची आहे. व्हिडिओला लाईक करायचा आहे. या साडीमधले सुंदर असे कलर दाखवते. खूप सुंदर असे कलर आहेत आणि सुंदर अशी ही पार्टीवेअर साडी आहे. अतिशय कमी दरामध्ये ही साडी तुम्हाला देत आहे. सुंदर असं स्टोनचं काम आहे पूर्ण साडीवर. अतिशय सॉफ्ट मटेरियलमध्ये ही साडी आहे, खूप सुंदर. हा येलो कलर आहे, येलो कलर. त्यानंतर हा अबोली कलर. खूप सुंदर साडी आहे. One three nine nine only. महाराष्ट्रासाठी शिपिंग फ्री आणि महाराष्ट्राबाहेर चार्जेस लागतील. अतिशय सुंदर साडी आहे, पार्टीवेअर बघू शकता, खूप सुंदर. त्यानंतर हा देखील टू टोन मध्ये कलर आहे, अतिशय सुंदर अंजिरी कलर. हा स्काय ब्ल्यू कलर, वाव, मस्त आहे ना colour. Hello Meera ma'am. Price आहे फक्त आणि फक्त वन थ्री नाईन नाईन. खूप सुंदर असं शायनिंगमध्ये मटेरियल आहे साडीचं. सुंदर असं कटवर्कमध्ये बॉर्डर आहे साडीची, सुंदर.
त्यानंतर हा पिस्ता कलर. हाय हॅलो कमेंट करायची आहे. बुकिंगसाठी नंबर दिलेला आहे चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी एकोणनव्वद चौऱ्याऐंशी बुकिंग नंबर आहे. लाईव्ह आपला छत्रपती संभाजीनगरमधून आहे. अगदी विश्वास साडी बुक करायची आहे. खूप सुंदर मटेरियल आहे आणि वाजवी दरामध्ये आहे. खूप सुंदर अशी ही पार्टीवेअर साडी टू टोनमध्ये फक्त चौदाशेमध्ये ही साडी तुम्हाला बसणार आहे. सुंदर अशी ही साडी फक्त आणि फक्त वन थ्री नाईन नाईन. साडी आवडली का कमेंट करायची आहे. खूप सुंदर हा कलर दिसतोय, खूप सुंदर सुंदर अशी साडी आहे. पटापट व्हॉट्सअपला जायचं आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि साडी बुक करायची आहे. साडीचे कलर परत एकदा दाखवून देते. पिस्ता कलर, स्काय ब्ल्यू कलर, हा मेहंदी कलर म्हणजे अंजिरी कलर, त्यानंतर हा अबोली कलर, त्यानंतर हा येल्लो कलर. खूप सॉफ्टमध्ये ही साडी आहे. घडी देखील बघा खाली होत आहे. अतिशय सुंदर मटेरियलमध्ये आणि खूप जास्त शायनिंगमध्ये हे मटेरियल आहे साडीचं. अतिशय सुंदर अशी पार्टीवेअर साडी आहे. पटापट व्हॉट्सअपला जायचं आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि साडी बुक करायची आहे. साडी फक्त तुम्हाला मिळणार आहे चौदाशे रुपयामध्ये, वन थ्री नाईन नाईन, तेराशे नव्याण्णव. अतिशय सुंदर साडी आहे. साडीची पाठीमागची बाजू बघा, ही समोरची बाजू. खूप सुंदर असं साडीचं मटेरियल आहे. अतिशय सुंदर अशी ही साडी आहे. पटापट साडी बुक करायची आहे. खूपच वाजवी दरामध्ये ही साडी तुम्हाला भेटत आहे.
आणि ही मी वेअर केलेली ही ही साडी, हे जो ब्लाऊज देखील अतिशय सुंदर आहे. बघा बघा, अतिशय सुंदर असं हे ब्लाऊज आहे साडीचं. साडी देखील खूप सुंदर आहे. सुंदर साडी. ही खालची बाजू आहे साडीची. साडीवर राजहंस आहेत अतिशय सुंदर. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ही साडी तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त एक हजार पन्नास मध्ये. खूप सुंदर. हे कलर थोडेसे फेंट आहेत. फेंट कलर मध्ये ही साडी आहे. खूप जास्त डार्क कलर नाही येते. टीचर सुद्धा घेऊ शकतात ही साडी. अतिशय सुंदर आहे. एक साईडनी मोठी बॉर्डर आहे, एक साईडनी छोटी आहे. साडी अगदी चापून चोपून बसते जशाची तशी. हे बघा, कमेंट करायची आहे. One zero five zero. अतिशय सुंदर किमतीमध्ये ही देखील साडी आहे. साडीवर पूर्ण जरीचं काम केलेलं आहे. सुंदर अशी जरी जरीची बॉर्डर आहे आणि सुंदर असे राजहंस आहेत. पटोला साडी आहे ही सुंदर अशी हेवी पटोला.
साडी बुक करण्यासाठी चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी एकोणनव्वद चौऱ्याऐंशी हा नंबरवर जायचा आहे आणि आपली साडी बुक करायची आहे. Nine four two three eight one eight nine eight four या नंबरला आपली साडी बुक करायची आहे. महाराष्ट्रासाठी शिपिंग फ्री राहणार आहे आणि महाराष्ट्राबाहेर चार्जेस लागणार आहेत. आजच्यासाठी एवढंच लाईव्हचं कलेक्शन आहे. आपला लाईव्ह छत्रपती संभाजीनगरमधून आहे चालू. साडीचं कलेक्शन कसं वाटलं नक्की सांगा. साडी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. साडी आवडली का कमेंट करा. कलर परत दाखवायचे आहेत का कमेंट करा सगळ्यांनी. पार्टीवेअर साडी आहे सुंदर अशी. पटापट कमेंट करायचं आहे. साडीचे कलर परत बघायचे आहेत का? चला, आज लाईव्ह थोड्या वेळासाठीच होता. पार्टीवेअर साडी आणि ही पटोला साडी एवढ्या दोन साड्या आज दाखवलेल्या आहेत. साड्या आवडल्या असतील तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी एकोणनव्वद चौऱ्याऐंशी या व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा आहे आणि तुमची साडी बुक करायची आहे. चला मग लाईव्ह इथंच संपूयात. तोपर्यंत जय महाराष्ट्र.